शेतकरी, दिव्यांग, बेरोजगारांसाठी माजी आमदार बच्चू कडूंनी मोझरी येथे आमरण उपोषण सुरू केलेले आहे. त्यांच्या उपोषणाला आजचा दुसरा दिवस आहे. परंतु एकीकडे आपण पाहत असाल की एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. बच्चू कडूंच्या ज्या उपोषण सुरू आहे त्या उपोषणस्थळी असा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की त्या ठिकाणी दिव्यांग आणि शेतकरी हे यांनी त्या आंदोलनस्थळी त्यांनी पाठ फिरवलेली आहे, असं सुद्धा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे आहेत. हो, काय सांगाल, बच्चू कडूंनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे.
महाराष्ट्र शासन आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या मागण्या पूर्ण करणारच आहे, त्या त्यांच्या अजेंड्यातच आहे. परंतु आपणाला म्हणजे निदर्शनास यायला पाहिजे की जे आंदोलन सुरू आहे, आता त्यांनी काल म्हटलं एका त्यांच्याच भाषणात की कर्नाटक्या कोण म्हणतो भाजपचे एवढे नेते आमदारासाठी खासदारकीसाठी हे झालेले आहे की त्यांनी नेत्याची वाहवा करणं सोडत नाही, मा आई मायावर बलात्कार केला, बहिणीवर बलात्कार झाला तरी तुम्ही वाहवा सोडणार नाही. मला सांगा, एक तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भूमीत तुम्ही हे आंदोलन करत आहात आणि त्या ठिकाणी आंदोलन करत असताना त्या ठिकाणी तुम्ही बलात्कार, बहिणीवर बलात्कार, आईवर बलात्कार अशा शब्दाचा प्रयोग करताय, हे एक अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपण शेतकरी नेते जर म्हणत म्हणत असाल, स्वतःला पाठ थोपटून घेत असाल तर मागच्या काही दिवसापूर्वी जर गेलो आपण, पूर्वी जर विचार केला तर त्यात आपल्याला निदर्शनास येईल की सोफिया प्रकल्प हा शेतकरी विरोधी होता. त्यावेळेस तुम्हीच म्हटलं होतं, मैं रहूंगा या सोफिया रहेगा. आणि या सोफिया प्रकल्पाचा विरोध करत असताना एक मेलेला साप तुम्ही हाती घेतला, दोन हजाराची लळ, फटाक्यांची लळ गळ्यात बांधली आणि पाच रुपयाच्या वस्त्रानं टक्कल करून घेतलं आणि सोफिया रहेगा या या तो मैं रहूंगा. आणि सोफिया प्रकल्पाला तुम्ही नंतर आंदोलन स्थगित केलं. त्यात को किती रुपयाची देवाणघेवाण झाली? म्हणजे तुम्ही शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी लढणारे आहे म्हणता, शेतकरी विरोधी जर प्रकल्प होता तर त्या श त्याचा लढा तुम्ही शेवटपर्यंत का लढले नाही? तो मधात का मधात का सोडून गेले सोडून गेले? हा लोकांना संशय आहे की तुम्ही काही देवाणघेवाण झाली की नाही बुवा यात, हे तुम्हालाच माहिती आहे, म्हणजे मलाही माहीत नाही किंवा हे माहीत नाही, मी तर एवढं सांगू शकतो. त्यानंतर तुम्ही सत्यशोधक बहुउद्देशीय संस्थेच्या मा मार्फत जे अनेक उत्खननाचे कामं कामं केलेले आहेत, तलाव तलावामधला गाळ उपसण्याचं काम काम तुमच्या संस्थेने केलेलं आहे, तर त्या त अजून म्हणजे निदर्शनास आलेल्या माझ्याजवळ डॉक्युमेंट उपलब्ध आहेत की त्या शेतकऱ्यांसाठी जो गाळ उपसला गेला तो शेतकऱ्याला शेतकऱ्यांना दिलाच गेला नाही, तो प्रत्यक्षात वीट भट्टेवाल्यांना विकल्या विकण्यात आलेला आहे. आणि त्यात त्यात अधिकारी पण सामील आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा विचार तुम्ही किती करता हे जनतेला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे आणि शेतकऱ्यांनासुद्धा माहिती आहे की महाराष्ट्राचे सर महाराष्ट्राचे सरकार आहे हे तुम्हाला महाराष्ट्राचे सरकार हे एक कर्जमाफी असो किंवा अनेक ज्या घोषणापत्रात जे नमूद केलेल्या गोष्टी आहेत त्या पूर्णत्वास नेणारच आहे. आणि त्यावेळेस तुम्ही म्हटलं की तुम्ही शेतक सोफिया सोफियाच्या प्रश्नावर, तर त्या सोफियाच्या प्रश्नावर तेव्हा कोणा कोण्या कोणाच्या आईवर बलात्कार झाला होता का तुम्ही समर्थन केलं त्याचं? कोणाच्या बहिणीवर बलात्कार झाला होता त्याचं समर्थन केलं तुम्ही? तेव्हा कोणता नेता तुमच्या तुमच्या आडवा आला होता किंवा कशा प्रकारची देवाणघेवाण तुम्ही केली? बोलताना तारतम्य ठेवून बोलायचं काय, आम्ही की हातात बांगड्या घातलेल्या नाही, त्याच्यामुळं पद्धतशीर बोलायचं. खरी घाई तुम्हाला झालेली आहे सभागृहात जायची, तुम्हाला जिवंत राहायची. मी कालही नमूद केलं, आजही नमूद करतो की ही लढाई फक्त स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी आहे, बाकी काही नाही.
जे आंदोलन उपोषण चालू आहे, चौदा तारखेपर्यंत जर सरकारने या उपोषणाची दखल घेतली नाही तर चौदा तारखेनंतर उग्र स्वरूपाचे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात प्रहारच्या वतीने शेतकरी दिव्यांग करणार आहे, अशी घोषणासुद्धा काल बच्चू कडूंनी केली.
बघा, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर अनेक नेते मोठे झाले, शेतकऱ्यांचं नाव घ्यायचं, तुम्ही सोशल मीडियावर टीका बघा ना काय किती कोणत्या स्वरूपाची होते आहे. कसं आहे, चौदा तारखेला जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन करतील ना. आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आंदोलन करणं काही चुकीचं नाही आहे, आंदोलन करू नये असं आपण म्हणणार पण नाही. परंतु भोळ्या बाबळ्या शेतकऱ्यांना पेरणीचे दिवस आहे हां, आणि त्या त्यांना वेठीस धरण्यात कोणत्याही प्रकारची हे नाही आहे. त्याच्यामुळं आंदोलन करणं किंवा हे माझा अंदाज असा आहे, उग्र म्हणजे माझा अंदाज असा आहे की ते पेंडॉले पेटून देऊ शकतात, ते अजून कोणतीही गोष्ट करू शकतात. त्याच्यामुळं मीडियाने याचं दखल घ्यावी आणि मीडियाने या गोष्टी प्रकाशित कराव्या.
तर दुसरीकडे आपण पाहत असाल की सध्या आंदोलन चालू आहे आणि आंदोलनस्थळी या ठिकाणी सत्यपाल महाराजांचे त्या ठिकाणी कीर्तन सुरू आहे. म्हणजे एकीकडे दिव्यांग शेतकरी बांधव त्या ठिकाणी कमी दिसत आहे, त्याच्यामुळे सत्यपाल महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी ठेवण्यामागे नेमकं कारण काय असू शकते?
सत्यपाल महाराजांचं कीर्तन म्हणजे समाज प्रबोधन करते, त्याच्यामुळं तिथे गर्दी जमा होते असं अंदाज त्यांचा असावा. आणि एक सत्यपाल महाराजांनी थोडंसं मला असं वाटते, माझा प्रामाणिक हेतू असा आहे, सत्यपाल महाराजांना चांगलं समाज प्रबोधन प्रबोधनाची परंपरा त्यांनी फार मोठी जोपासलेली आहे, राष्ट्रसंतांची परंपरा जोपासलेली आहे. आणि एका राजकीय स्टेजवर जा जाणं जरी शेतकऱ्यांचं असलं तरी पण एक राजकीय पा पार्श्वभूमी असलेले नेते समजा किंवा आम माजी आमदार हे ते आंदोलन करत असल्यामुळं त्यांनी थोडंसं तारतम्य बाळ बाळगायला पाहिजे. परंतु तरी सत्यपाल महाराजांना तिथे बोलावणं म्हणजे गर्दी खेचण्यासाठी किंवा गर्दी असली पाहिजे, तर हा त्याच्या मागचा उद्देश असू शकतो.
तर हे होते आमदार प्रवीण तायडे. मी किरण होले, Janvikas News, Amravati.